राज्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अलर्ट, हवामान विभागाचा अंदाज काय? मित्रांनो, चक्राकार वाऱ्यांची स्थिती इराण व आजूबाजूच्या प्रदेशांवर सक्रिय असून मध्य महाराष्ट्रावर घोंगावत आहे. परिणामी राज्यात पावसाला पोषक स्थिती निर्माण झालेली आहे. दरम्यान आज मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा व विदर्भ खानदेशातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर कोकण किनारपट्टीच्या भागात उष्ण व आर्द्र हवामान राहणार आहे. मध्य महाराष्ट्राकडून विदर्भाकडे जाणाऱ्या पट्ट्यात आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आलेली आहे. दरम्यान तापमानात सामान्य तापमानाच्या तुलनेत एक ते दोन अंशाची घट झाली असून ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. राज्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. दिनांक पंचवीस रोजी मध्य महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ व मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकण किनारपट्टीवर उष्ण व आर्द्र हवामान राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर कुठे येलो अलर्ट? कोकण किनारपट्टीवर पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्याला उष्ण व आर्द्र हवामानाचा इशारा देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, अहमदनगर तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर खानदेशातील जळगाव जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सोलापूर, सांगली, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नाशिक, धुळे जिल्ह्यातही हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची वर्तवण्यात आलेली आहे.